शासकीय धान्य घेऊन जाणारी ट्रक खाली सापडून कागलच्या एका वृद्धाचा जागीच मृत्यू. याबाबत मिळालेली माहिती अशी की विलास रतन शहा वय अठ्ठ्याऐंशी कागलच्या सेवा रस्त्यावरून दुचाकीवरून जातेवेळी शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता हा अपघात झाला आहे. हा अपघात घडताच ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. कागल शहरातील उद्योजक संजय समीर शहा यांचे घर आहे. त्यांचे वडील विलास रतन शहा हे आपली दुचाकीवरून चालले होते. त्यावेळी शासकीय धान्य घेऊन जाणारे ट्रक शहा यांना जोरात धडक दिल्यामुळे ट्रकच्या डाव्या बाजूच्या चाकाखाली सापडल्यामुळे त्यांच्या डोक्यावरून ट्रकचे चाक गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना त्यांच्या घरी कळताच सर्वजण घटनास्थळी धावून आले व ट्रक चालकाला पकडून त्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यावेळी पोलिसांनी ट्रक चालक अनिल रामू भोसले या ट्रक चालकाला ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार व सहकारी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयाकडे पाठविण्यात आले. या घटनेची नोंद कागल पोलीस स्थानकामध्ये झाली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवर संपर्क करावा.